नवी मुंबईतील सफाई कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण पाहू शकता की त्याचे परिणाम आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच सफाई कर्मचाऱ्यांनी कचरा वेचण्याचं काम बंद केल्याने शहरात विविध ठिकाणी अशा प्रकारे साचलेले कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. कोपरखैरणे परिसरातली ही दृश्य आहेत. शहरात इतर भागात देखील परिस्थिती काही वेगळी नाही आहे. खरं तर मुख्य नागरी वस्तीतच एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याने भविष्यात नागरिकांच्या आरोग्याविषयी समस्या निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन तोडगा काढण्याची मागणी इकडल्या स्थानिक नागरिकांकडून होत आहे. अनिश बाबर, Navi Mumbai news.